शेतकरी मित्रांनो, हे मशीन आता डिलिव्हरी होत आहे, पाहू शकता या ठिकाणी. शितल ॲग्रोटेक या शोरूममधून यांनी खरेदी केलेले आहे. तर यांच्याकडे शेती कामासाठी भरपूर मशिनरी उपलब्ध आहेत मित्रांनो, ते पण होलसेल दरामध्ये. मोठं शोरूम आहे आणि या ठिकाणी संपूर्ण मशिनरी उपलब्ध आहेत. या ठिकाणी मॉडेल वगैरे कोणतं आहे संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो. क्वालिटी वगैरे पाहू शकता मशीनची, हेवी मशीन आहे. टायर वगैरे पण तुम्ही चेक करू शकता, टायरची क्वालिटी पहा मित्रांनो. या ठिकाणी एक नंबर.
मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय शितल ॲग्रोटेक शोरूम मध्ये. तर यांच्याकडे मित्रांनो शेतीला लागणारी संपूर्ण अवजारे, शेती आपलं मशिनरी पूर्ण या ठिकाणी उपलब्ध आहेत. कोणत्या कोणत्या कंपनीचे आहेत आणि या ठिकाणी मॉडेल वगैरे कोणतं आहे पूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. सर नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या प्रेक्षकांना इथला परिचय सांगा बरं आपल्याला.
अ, नमस्कार. मी सर्वप्रथम सगळ्यांना सांगू इच्छितो की आपण शितल ॲग्रोटेकमध्ये आलो आहोत. शितल ॲग्रोटेक राहता हे अहमदनगर डिस्ट्रिक्टमध्ये आहेत. जिथे आपलं शिर्डीपासून पाच किलोमीटरवर अंतरावर आपलं स्थित आहे. हे शितल ॲग्रोटेक आपण बनवलं होतं साधारणतः वीस पंचवीस वर्षापूर्वी. जिथे आपले वेगळे ब्रांचेस पण आपले होते. नंतर आपण एक शोरूमवर आलो, तिथे आपण शितल ॲग्रोटेक हा शोरूम बनवलेला आहे.
बरोबर. आता सध्या आपल्या शाखा किती आहेत सर इथं?
अ, साधारणतः हे शितल ॲग्रोटेक आणि आपले अजून दोन शाखा पण आहेत मार्केटमध्ये.
दोन शाखा आहेत.
हो.
किती बाय किती मध्ये आपलं हे?
अ, आता हे मॉलच बनवलेलं आहे आपण, ते आपण दोन एकरामध्ये बनवलेलं आहे साधारणतः. हे आपलं शोरूम आहे, मागं गोडाऊन पण आहेत आणि इकडे जर बघितलं तर आपलं स्टॉक यार्ड पण आहे.
बरोबर. आपल्या शोरूमला किती वर्ष आलेले आहेत?
साधारणतः आपल्या शोरूमला वीस पंचवीस वर्षापर्यंत आलेलं आहे.
वीस पंचवीस वर्ष आले. तर आपल्याकडे आज शेतकऱ्यांना कोणकोणते मशीन आपण दाखवणार आहेत आपण आज?
अ, सर जसं सगळे मशीन बघायला जर आपण गेलो तर दिवस सुद्धा कमी पडायचा.
बरोबर. तरी पूर्ण होलसेल आहे आपल्याला या ठिकाणी.
तर आपल्याकडे पूर्ण होलसेल दरात काम चालतं. आपण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक छोट्या दुकानदारापर्यंत सुद्धा माल पोहोचवतो. आपण होलसेलच काम करतो. पण आपण प्रत्येक शेतकऱ्याला जर एखादा रिटेलमध्ये मशीनमध्ये एखाद दोन पीस जरी हवे असेल तरी आपण देतो, नाराज करत नाही, होलसेल दरातच देतो.
बरोबर. बरोबर.
तर आपण जर बघायला गेलो तर आपल्याकडे शितल ॲग्रोटेकमध्ये पूर्णपणे खुरप्यापासून spray pump, harvester, thresher, chaff cutter, मग नांगर, रोटावेटर, सीड ड्रिल लागणारे सगळे वस्तू भेटतील, होलसेल रेटमध्ये भेटतील.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण मशिनरी कव्हर करणार. त्या ठिकाणी कोणकोणते मशिनरी उपलब्ध आहेत, शेती कामासाठी संपूर्ण या ठिकाणी साहित्य उपलब्ध आहेत. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण माहिती आपल्याला देणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा मित्रांनो. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता ही मशिनरी कोणती आहेत आणि यांचं मॉडेल वगैरे कोणी कोणत्या गोष्टीसाठी यूज होतात ते?
तर इथं बेसिकली आपण जितके लावलेले आहेत ना, हे आपले सगळे थ्रेशर आहेत.
हो, बरोबर.
थ्रेशर दशमेश कंपनीचा आहे, रेनफोर्स कंपनीचा आहे, हे आपले सगळे थ्रेशर आहे.
ओके.
सुरुवात करूया पहिल्या थ्रेशरपासून. आता दिसला असेल तर हे दशमेश कंपनीचा रुस्तम म्हणून मॉडेल आहे.
दशमी कंपनीचं रुस्तम म्हणून.
रुस्तम मॉडेल हा पॅडी मल्टीक्रॉप थ्रेशर आहे.
बरोबर.
हा पॅडी मल्टीक्रॉप थ्रेशरमध्ये आपण जर बघितलं तर धान म्हणजे पाण्यातलं गहू.
राईस वर इतर पीक जसे मका, भुईमुग, सोयाबीन, तूर, जवार, बाजरा, हरभरा हे सगळे पीक ह्याच्यात एकदम थोट पद्धतीत चांगल्या पद्धतीमध्ये निघणार आहेत.
बरोबर.
जिथे आंबट ओलं वाळेल काही जरी असलं तरी हे काढून घेते. हे बेस्ट आतापर्यंत थ्रेशर आहेत.
काढून हे मॉडेल पण हेवी एकदम.
एकदम हेवी ड्युटीमध्ये बनलेलं आहे. डबल गिअरबॉक्समध्ये खालचा गिअरबॉक्स, वरचा गिअरबॉक्स रिव्हर्स फॉरवर्ड आहेत. त्या गिअरबॉक्सची आपण एक वर्षाची गॅरंटी देतो.
हो.
आपण शिवाय मशीन चालू करायला शेतकरी बांधवांच्या घरी त्यांच्या प्लॉटवर आपण माणूस पाठवतो. फर्स्ट सर्व्हिस फ्री राहते. त्याच्यामध्ये आपलं माणूस तुमच्या घरी येऊन तुमचं मशीन चालू करून देणार एकदम व्यवस्थित पद्धतीमध्ये. त्याच्या आपण कुठलाही चार्ज घेत नाही, जेणेकरून तुम्हाला मला समाधान होते.
बरोबर. हो.
का पाच साडेपाच लाख रुपयाची चार लाख रुपयाची आपण वस्तू घेतली आहे, ते एकदम व्यवस्थित क्वालिटीमध्ये आपले चालले आहेत.
बरोबर बरोबर. समजा सर आपलं मशीन घेतल्यानंतर भविष्यामध्ये या मशीनला जर काही प्रॉब्लेम आला तर सर्व्हिस सेंटर नेमकं कुठे आहे आपल्याला?
सर्व्हिस सेंटर स्वतःची सर तुम्हाला गरज नाही, कारण जर मशीन माझ्याकडून घेऊन गेले तर प्रॉब्लेम पण मी सॉल्व्ह करून देणार.
हो.
मशीनमध्ये तुम्हाला काही जरी अडचण आली, मशीनमध्ये प्रोडक्ट ज्या गोष्टीची गॅरंटी असते त्या प्रोडक्टमध्ये जर अडचण आली तर आमच्या माणसं सुद्धा तुमच्याकडे येतात.
बरोबर. हो हो हो.
मेजर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही शीतल ॲग्रोटेकवर मशिनरी घेऊन आले तर तुम्हाला पूर्णपणे मशीन प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला जातो.
बरोबर बरोबर. तर तुम्ही जे लोकांना वगैरे या ठिकाणी पूर्ण हेवी वगैरे पण एकदम हेवी एकदम.
एकदम हेवी टायर पद्धतीचे असतात आपले एम आर एफचे, बी के टी, सी एट वगैरेचे टायर असतात.
बरोबर.
टाटा जिंदलचा पत्रा आपल्या मशीनला वापरला जातो. हे पंजाब रेनफोर्स कंपनीमधले हे आता जे मशीन तुम्हाला दिसते, हे मशीन जे आहे चाललंय ते डिलिव्हरी चालली आहे, ही खानदेशला चाललंय.
आता हे मशीन कुठे चाललेलं आहे समोर? हो.
हो, एक्झॅक्टली तुमच्या खानदेशला आहे.
खानदेशमध्ये, आमच्या खानदेशमध्ये चाललेलं आहे. हो हो.
जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर पुढे पिकअप होता, ट्रॅक्टर नव्हता.
पिकअप होतं, बरोबर.
तर आपल्याकडे फॅसिलिटी आपण कस्टमरला मशीन होम डिलिव्हरी सुद्धा देतो.
म्हणजे गाडी घेऊन यायची गरज नाही इकडे.
गाडी त्या तुम्हाला ट्रॅक्टर घेऊन यायची काही गरज नाही, आमची गाडी तुमच्या घरपर्यंत मशीन सोडणार आहे.
बरोबर. पोच करेल.
हो, लक्षात ठेवा.
बरोबर. तर एवढी छान सुविधा आपण देतो शेतकऱ्यांना.
येस, कारण काय होतं सर, एवढं लांबून ट्रॅक्टर घेऊन येणं शक्य नसतं.
हो, शक्य नाही, बरोबर आहे.
त्यात आपले मशीन जे आहे आपण आपल्या गाडीने सहपोच घरी डिलिव्हर करतो.
हो हो. बरोबर. तर सर आतापर्यंत आपल्या मशिनरी आतापर्यंत कुठे कुठे आपण पोच केलेलं आहे?
आपण पॅन इंडिया आपण सर सप्लाय करतो.
हो.
आपलं पूर्ण मा भारतामध्ये आपलं माल जातं, पण आपलं महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर सगळ्यात जास्त फोकस आहेत.
बरोबर. हो हो.
तर आपण महाराष्ट्रामध्ये पूर्ण थ्री सिक्स्टी म्हणजे आपलं अहमदनगर झालं, अहमदनगर नंतर पुणा जरी झाला, धाराशिव झाला, बीड झाला, उस्मानाबाद, त्यानंतर नाशिक झाला, आपला संभाजीनगर, कन्नड, येरोडा, भारत धुळ्यापर्यंत आपण मशीन देतो.
हो. बरोबर. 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 ऑल महाराष्ट्रामध्ये पण.
ऑल महाराष्ट्रामध्ये आपल्या मशीनचा सप्लाय असते.
बरोबर.
तसंच आपण हा पॅडी कंपनीचा पॅडीमध्ये दशमेशचा मशीन बघितला, हा पॅडीमध्ये रेनफोर्सचा पण मशीन आपल्याकडे आहे, रेनफोर्स कंपनीचा.
पॅडीमध्ये. बरोबर. रेनफोर्स. बरोबर.
त्यानंतर आपण जर इथं आलो तर हा आठशे पंचवीस हा मिनी थ्रेशर आहे सर, लक्षात ठेवा.
आता हे मिनिट. हो.
एकवीस एच पी, चोवीस एच पी, अठ्ठावीस एच पी कोणाचे ट्रॅक्टर असेल त्यांना मळणी यंत्र पाहिजे, हा घेऊन जा, बिंदास चालणार.
बरोबर. आणि याच्यामध्ये हाय मॉडेल कोणत्या, म्हणजे एकदम उच्च दर्जाचा?
ह्याच्यामध्ये सगळ्यात आपण जो बघितला पॅडीमध्ये तो एक नंबरचा मॉडेल.
एक नंबरचा. बरोबर.
त्यानंतर हा पण एक मॉडेल आहे, हा दशमेश कंपनीचा four four five plus model आहे.
बरोबर.
हा पण एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये एकदम मोठ्यातलं थ्रेशर आहे.
बेस्ट क्वालिटी.
लक्षात ठेवा, फोर्टी फाय एच पी, पन्नास एच पी कोणा ट्रॅक्टर असेल बिंदास चालवा. आपल्याकडे तसं जर इथं तुम्ही बघितलं ते फोर्टी फाईव्ह एच पीमध्ये छत्तीस इंच ड्रम साईजचा मशीन आहे. तो मशीन रेनफोर्स कंपनीचा नऊशे दहा मॉडेल आहे, बेस्ट क्वालिटीमध्ये. हे पण एकदम हेवी ड्युटी मशीन आहेत. जर इथं बघितलं तर त्याच्या तशामधलं त्याच साईजमधला दशमेश कंपनीचा पण आहे. येस, एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये राहणार आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारे या मशीनमध्ये कुठेही काही अडचण नाही. तुम्ही पत्रे बघू शकता, हेवी क्वालिटी, एकदम हेवी ड्युटी.
पूर्ण हेवी एकदम. हा.
त्यानंतर इथं जर आले तर जसं आपण बोललो तर फोर फोर फाय प्लस मॉडेलबद्दल दशमेश कंपनीचा, इथं तुम्हाला एक्स्ट्रा फ्लायव्हील बघायला भेटतंय, डीचे बेल्ट बघायला भेटतात. इथं जर तुम्ही मागं आले परत हे सगळे ओरिजिनल चांगले पत्रे हेवीमधले. इथं सर मी तुम्हाला सांगू इच्छितो, हे मशीन बुक आहे.
आता हे
इथं इथं तुम्ही बघू शकता शेतकऱ्यांचं नाव संदीप पाटील म्हणून.
संदीप पाटील म्हणून बुक आहे आणि धरणगावचे आहेत.
हो, इथं तुम्ही बघू शकताय
आपल्या खानदेशी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, नाव वगैरे पाहू शकता आपण, संदीप पाटील म्हणून आहे, धरणगावचे ते, साडवा गाव आहे त्यांचं मित्रांनो.
जळगाव जळगावचे आहे ते.
हो बरोबर, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव.
लक्षात लक्षात ठेवा.
बरोबर. तर मित्रांनो बरेच या ठिकाणी ते मशिनरी बुक झाले, कारण मित्रांनो यांचा व्यवहार चांगला आणि शेतकऱ्यांना पुरेपूर माहिती भेटते आणि पुरेपूर सहकार्य करतात.
तर असे सुद्धा त्यानंतर तुम्ही इथं बघितलं तर हे तुम्हाला ट्रिपल पुली भेटतील. हा एकमेव मशीन आहे ज्याच्यामध्ये ड्रमची सुद्धा स्पीड चेंज करू शकतो, लक्षात ठेवा. इथं जर तुम्ही बघितल्या तर इथं चाळ्या आहेत, हे चाळ्या सगळे पीक काढणार आपण ड्रम चाळणं सुद्धा कस्टमरला प्रोव्हाइड करतो.
हो हो
त्यानंतर मी तुम्हाला फोर्थ तुम्हाला सांगेल, मागं या एकदा मागं मी तुम्हाला दाखवू इच्छितो का आपले हे जे मशीनी आहेत हे सगळ्या मशीनीला जे आहेत आपण काही भरपूर मशीन आपण रिव्हर्स फॉरवर्डची पण सिस्टीम देतो. आपले रोलर हेवी राहतात, आपल्या जाल्या वगैरे सगळे गॅल्वनाइजचे राहतात, ते आपण सगळे मशीन बरोबर देतो.
बरोबर, जाली वगैरे
हा फोर्टी फाईव्ह इंचेसचा ड्रम आहे आपला हेवी ड्युटीमध्ये.
बरोबर,
तिथं आपले लाईट वगैरे सगळे मशीन असतात.
लाईट वगैरे पण
हे सांगण्याचं तात्पर्य असं का शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारे काहीच अडचण नाही आली पाहिजे, तिची आपण पूर्ण पूर्ण खात्री घेतो. आणि माझा माणूस चालू करायला जातो, जेणेकरून होतं काय, शेतकऱ्याला पूर्णपणे भरोसा पडतो.
तिथे गेल्यानंतर पूर्ण समजून देतात.
पूर्ण माझा माणूस समजतो कोणत्या पिकावर कसं चालवायचं, जेणेकरून शेतकऱ्याला धंदा करायला एकदम सोयीस्कर होतंय.
बरोबर बरोबर.
हो, तसं तुम्ही बघितलं तर मी सर तुम्हाला शेतकरी बांधव दाखवू शकतोय. वरती तुम्ही चेक करा सगळे ब्लेड वगैरे कसे राहतात त्याच्यामध्ये. हेवी क्वालिटीचं ड्रम राहते, ब्लेड वगैरे त्याचे एकदम बेस्ट राहत आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारे कुठे अडचण येणार नाही.